मोडीत काढण्याचं काम सुरू झालंय. न्यायव्यवस्थेवर प्रचंड दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. निवडणूक आयोग यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. रिझर्व्ह बँक या देशामध्ये स्थापन झाली, कशासाठी स्थापन झाली? तर या देशाची आर्थिक परिस्थितीचं परिस्थितीचं मोजमाप करणं, इथं आर्थिक परिस्थिती सुधारणं आणि या देशाला जगाची आर्थिक महासत्ता बनवणं, पतधोरण ठरवणं, आर्थिक व्यवस्था सांभाळणं, यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. ही रिझर्व्ह बँक सुद्धा आज दबावाखाली आहे. रिझर्व्ह बँकेची जी राखीव गंगाजळी आहे ती सुद्धा या मोदीनं खाल्लेली आहे. ते कोणाला सोडत नाही. ईडी आहे, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या नेत्यावर जो विरोधात गेला त्यांच्यावर धाडी करा मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, भयानक आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलच्या जेलमध्ये आहेत, तिहार जेलमध्ये. झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन हे आज तिथल्या जेलमध्ये आहेत. काय प्रकार आहे? असं कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं होतं? मुख्यमंत्र्याला जेलमध्ये कधी ठेवलं होतं? काँग्रेस पार्टीचं सरकार अनेक वर्ष होतं, परंतु कधी आकस बुद्धी कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध त्यांनी दाखवली नाही. सर्व धर्म समभावाची न्यायाची भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली. काँग्रेस पक्षानं अनेक बलिदानं केली. इंदिरा इंदिराजी गांधीचं बलिदान, राजीवजी गांधींचं बलिदान हे आपण विसरलेलो नाही. या देशामध्ये ही हुकुमशाही नष्ट करायची असेल तर आपणाला सगळ्यांना आता कंबर कसावी लागेल. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्याला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले भाजपातनं आणि त्यांनी पंढरपूरला धनगर समाजाचा मेळावा घेतला आणि धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. गेली दहा वर्ष अजूनही ते आरक्षण देत आहे. मराठा समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. ओबीसी समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. अल्पसंख्याकांना जे पाच पर्सेंट आरक्षण दिलेलं होतं ते बंद करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अरे हा काय प्रकार आहे? आणि म्हणून राहुलजी गांधींनी सांगितलं, ज्याची संख्या जेवढी तेवढा त्याचा अधिकार मिळेल. मग पन्नास टक्क्याचा जो लिमिट आहे तो वाढवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशी राहुल गांधींची भूमिका आहे. ही बाळासाहेब उद्धव ठाकरेंची भूमिका आहे, शरद पवार साहेबांची भूमिका आहे आणि देशातल्या अठ्ठावीस विरोधी पक्षाची भूमिका आहे. अरे देशभरातले विरोधी पक्ष एकत्रित झालेले आहेत, देशभरातले, त्यांना काय वेड लागलाय म्हणून ते एकत्रित झाले. परंतु या मोदीची आणि शहाची जी हुकुमशाही या देशामध्ये येऊ घात घातलेली आहे, या जर दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली, त्यांचा नारा काय माहिती आहे आपल्याला? अब की बार चारसो पार. अरे बाबा, चारसो पार कशासाठी? अरे या देशामध्ये कुठल्याही पक्षाचे सरकार आणायचं म्हटलं तर बहुमताचा आकडा दोनशे बहात्तर आहे. ज्या पक्षाचे दोनशे बहात्तर खासदार निवडून येतात ते सरकार बनवू शकतो. आणि मग तुम्हाला दोनशे बहात्तर पेक्षा चारशे पार का का पाहिजे तुम्हाला? तर त्यांना टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे पार्लमेंटमध्ये, दोन तृतीयांश बहुमत पाहिजे आणि पंधरा सोळा सतरा राज्यातली राज्यसत्ता त्यांच्या हातात आली की ते घटना बदलायला तयार झाले. आणि मित्रांनो, आपणाला धोक्याचा इशारा देतो, उद्या जर ते चारशे पार झाले तर या देशाची राज्यघटना ते बदलतील आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मग तुम्ही विसरा दोन हजारची दोन हजार एकोणतीसची निवडणूक, कारण राज्यघटना देशात नसेल तर या देशामध्ये हुकुमशाही येईल. जी हुकुमशाही मध्ययुगामध्ये ज्या हिटलरनं निर्माण केलेली होती, हा दुसरा हिटलर या भारतामध्ये निर्माण होईल. आणि मग आपल्याला आपल्या अधिकारांचं हनन कुठे होतंय, काय होतंय कुणालाही कळणार नाही. मणिपूरची घटना जाऊन बघा त्या ठिकाणी, मणिपूरमध्ये एवढं भयानक त्या ठिकाणी होतंय, पण त्यांना त्या ठिकाणी जायला नाही वेळ मिळाला, विचार करायला वेळ मिळाला नाही मिळालेला नाही. तर बंधूनो, या देशभरामध्ये जर अशी यादवी सुरू झाली आणि यांना ती पाहिजे, यांना राज्यघटना बदली करायची आहे आणि यांना हुकुमशाही आणायची आहे. आणि हुकुमशाही म्हटलं की एक माणूस म्हणेल तीच पूर्व दिशा, की जे आज सत्यात उतरलं गेलं, मोदी म्हणतील तीच गॅरंटी. मित्रांनो, या गॅरंटीला भुलू नका. या ठिकाणी प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या उमेदवार आहेत. आमचे नेते माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प या महाराष्ट्रामध्ये सादर केला. त्यांनी या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेसाठी जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री म्हणून जे जनतेला देण्यासारखं आहे ते देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सामाजिक न्यायाच्या अनेक भूमिका, अनेक योजना आणलेल्या होत्या. दोन हजार तीन पर्यंत ते होते. दोन हजार चार ला निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मी सामाजिक न्याय मंत्री झालो आणि त्यांनी मांडलेल्या सामाजिक न्यायाचा जो अर्थसंकल्प आहे तो जसाच्या तसा पाच वर्ष मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि या महाराष्ट्राला अनेक अनेक योजना देण्याचं काम मी केलं. असे आमचे आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब.